या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय रत्नागिरी इथं पंधरा ऑगस्ट पर्यंत अंगदान जीवन संजीवनी अभियान राबवण्यात येत असून त्या अनुषंगानं आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रत्नागिरी यांच्या वतीनं अंगदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं.
अधिष्ठाता रामानंद यांनी अंगदानबाबत नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी, आंतरवासिता डॉक्टर व अधिकारी कर्मचारी यांना सविस्तर माहिती दिली. जास्तीत जास्त लोकांपर्यंत अंगदानबाबत जनजागृती करण्यास आवाहन देखील केलं. या अंगदान जीवन संजीवनी अभियान रॅलीची सुरुवात माननीय अधिष्ठाता जयप्रकाश रामानंद यांनी झेंडा दाखवून केली. अंगदान रॅली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथून सुरू होऊन बस स्टँडमार्गे फिरून परत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय इथं समाप्त झाली. अंगदान रॅलीमध्ये नर्सिंग कॉलेज विद्यार्थिनी, आंतरवासिता डॉक्टर यांनी मोठ्या प्रमाणात भाग घेऊन रॅली यशस्वी केली. अंगदान रॅली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय रत्नागिरीचे उप अधिष्ठाता डॉक्टर रामा भोसले, अधिसेविका जयश्री शिरधनकर, अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत पार पडली.